नमस्कार, मी सोमनाथ टोकरे, MASHAL NEWS नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज मी कला फाउंडेशनमध्ये आलेला आहे आणि मी ज्यावेळेस इथे आलो, एंट्री केली, त्यावेळेस त्यांचं हे तीन कलाकार आहे, वेडे वाकडे म्हणजे काहीतरी चाळे चालू होते आणि मी ते बघून एकदम चक्क झालो, कारण मग हा काय प्रकार चालू आहे. तर तेच कलाकार माझ्यासोबत आहेत. एक विजय भोरे सर, आपलं सुद्धा मशालमध्ये स्वागत आहे आणि एकनाथ वाघ सर, आपलं सुद्धा स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
बाळा भोरे, आपलं सुद्धा स्वागत आहे. तर हा जी जी जे आपले येडे वाकडे चालू जे जे चाळे चालू होतो, तर हा नेमका काय प्रकार आहे?
हा प्रकार जो तुम्ही येताना जो बघितला आता, तो म्हणजे असं आहे की आम्ही पैसेपाडे ही वेब सिरीज चालू करतोय, तर त्याची रिहर्सल चालू केली आम्ही आजपासून.
अच्छा,
हां, तर त्याचे काही डायलॉग्स होते, त्या डायलॉग्सवर आम्ही रिहर्सल करत होतो आणि तुम्हाला बघताना थोडंसं विचित्र वाटलं की हे नेमकं काय तुमचं चाललंय.
काय चालू आहे?
तर खूप मजा आहे. तर आम्ही पैसेपाडे हा आजपासून आमची रिहर्सल चालू होते.
अच्छा
एकनाथ.
हां, तर सर तुम्ही येताना बघितलं असेल, आमची जे वेळेवाकडी चालू होते ना, ती थोडक्यात आमची प्रॅक्टिस चालू होती.
अच्छा,
आता काही दिवसातच आम्ही हा जो पैसेपाडे हा वेब सिरीज आहे हा आम्ही चालू करतोय आणि लोकांपर्यंत पोहोचवणार. त्याच्यामध्ये खूप मोठा संदेश आहे, ते लोकांना मला वाटतं घ्यावा.
लोक दोघं जागरूक व्हायला याच्यापासून जे पैसे म्हणजे ऑलरेडी पैसे कधी पडत, आतापर्यंत कधी पडले नाही,
हां हां, आतापर्यंत पडलेच नाही आणि पडणारही नाही मला वाटतंय.
पडणार. अच्छा,
हां, तोच संदेश आम्ही आता देणार आहोत आणि सोबत माझे मित्र बोलतील मग काय.
हां, काय सांगाल आपण, म्हणजे आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल?
ते पण आमच्यासोबतच काम करणार आहेत.
अच्छा, म्हणजे आपली म्हणजे म्हणजे नेमकं आपली आपली म्हणजे आपली भूमिका काय आहे याच्यामध्ये?
हां
मागं मी पोलिसाची भूमिका केली ती, पण आता मला माझा रोल चेंज झाला आहे.
अच्छा
मी शेंत्या म्हणून काम करणार आहे.
अच्छा, शेंतिया,
हां,
हां
गावठी भाषेत शेंतिया.
बाबासोबत. हां.
हां, ते बाबासोबत आहेत म्हणजे.
आणि आपलं काय टोपण नाव ठरलेलं आहे का त्याच्यामध्ये काय?
हां,
म्हणजे आपलं काय टोपण नाव
हो.
आमची टोपण नाव ठेवलेले आहेत, पण
ठरलं?
ते आम्ही गुपित.
मागचा जो व्हिडिओ काढला ना आम्ही सिरीज, खूप मजा आली.
अच्छा,
हां,
हां,
तर
रिअलमध्ये मारायला पण मजा आली <laughs> शूटिंगच्या वेळेस, कारण तर मला पोलिसाचा भेटला
<laughs>
रोल होता.
रोल.
आणि हां,
तर जे पैसे पाडणार होते, जे बुवा लोक किंवा
भगत लोक.
बघत.
भगत लोक, त्यांना मारायला, रिअलमध्ये मारायला खूप मजा आली.
बघत. अच्छा,
आणि ते मग नंतर हाय हाय करायचे.
आणि म्हणजे याच्यामध्ये काय म्हणजे म्हणजे खूप मजा आली असेल मला
हां.
हो.
आपला तो मागच्या व्हिडिओ सुद्धा बघितला आम्ही.
हां.
तर याच्यामध्ये
सर ना, सर तुम्ही बघू शकता जो मागची वेबसिरीज आहे आम्ही पैसे पाडा, खूप धमाल आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा पोलिसाचा रोल होता, आम्ही सोबत कस्टमर होतो, यांचे हे बुवा लोक होते, हे पैसे पाडणार होते
अच्छा अच्छा,
हं.
आणि आम्ही असे तिघा मिळून किंवा आमचे जे साथीदार होते त्यांचे म्हणून आम्ही ते पैसे पाडण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही त्या वेबसिरीजमध्ये बघू शकता आम्ही कसे पैसे पाडले ते.
हां,
बस एवढेच बोलणार.
अच्छा. तर मशाल या चॅनलला जे जे पैसे पाड्याचे जे मुख्य कलाकार आहेत, विजय भोरे सर आहेत, एकनाथ वाघ सर आहेत आणि बाळा भोरे सर आहेत. तर आपण या मशाल चॅनलला वेळ दिल्याबद्दल आपलं तिघांचंही मनापासून आभार.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.